Hi YouTube family, Rani Dahiphale व्हिडिओजमध्ये तुमचं स्वागत आहे. हे पा, आज आहे चौदा तारीख, खूप जवळ आलेली आहे आपली दिवाळी. धनत्रयोदशीच्या दिवशी कोणत्या वस्तू खरेदी करायच्या, कोणत्या वस्तू नाही त्या मी सांगणार आहे. तुम्ही व्हिडिओ नक्कीच पहा. चला तर मग आपण व्हिडिओला स्टार्टिंग करू. धनत्रयोदशीला कोणत्या कोणत्या वस्तू खरेदी करायच्या, कोणत्या वस्तू नाही. हे पहा, पहिल्यांदा धनत्रयोदशीला मातीची किंवा धनत्रयोदशी द धातूची वस धातूची लक्ष्मी किंवा गणेश मूर्ती खरेदी करावी. खूप शुभ मानलं जातं या जर म्हणजे आपण वस्तू खरेदी केल्या तर. धनत्रयोदशीला सोने, चांदी, धातूची भांडी, वाहन, दागिने, आपली जे लक्ष्मीची नोटबुक राहते ते खरेदी केली जाते. या सर्व वस्तू खूप शुभ मानल्या जातात आ धनत्रयोदशीला खरेदी केल्यास. आणखीन झाडू, झाडू पण खूप शुभ मानला जातो आपण धनत्रयोदशीच्या दिवशी खरेदी केल्यास. धने, अख्खे साबूत धने खरेदी करायचे आहेत आपल्याला त्या दिवशी. आणखीन आपले मोठं जे मीठ राहतं, खडे मीठ आणखीन आपण धनत्रयोदशी दिवशी खरेदी करू शकतो. अशा बऱ्याच काही वस्तू आहेत आपल्याला खरेदी करण्यासाठी, अशा ख खरेदी कराव्या लागतात आपल्याला. आणखीन हे पा, धनत्रयोदशी दिवशी सोने, चांदी किंवा आपल्या चांदीच्या वस्तू, अशा वस्तूपेक्षा जास्तीत जास्त खरेदी तुम्ही आपली कवड्या करा, फडा करा. फडा म्हणा, केरसुनी म्हणा, झाडूला केरसुनी पण म्हणल्या जातात, फडा पण म्हणल्या जातो आणि झाडू पण म्हणल्या जातो. आणखीन हळदी कुंकू, आपल्या लक्ष्मीचे पावलं, बाजारामध्ये मातीचे पावलं पण भेटतात. ह्या पण धनत्रयोदशी दिवशी आपण खरेदी करू शकतो. खूप अशा वस्तू शुभ मानल्या जातात.
धनत्रयोदशीच्या दिवशी दिवे पण आणले जातात, आकाशकंदील म्हणा. त्या दिवशी आदल्या दिवशी वसुबारसपासूनच आपण दिवे आणि आकाशकंदील लावल्या जा घरात दिवे वगैरे सर्व लावले जातात. पण लक्ष्मीपूजन दिवशी पावलं लक्ष्मीचे आणि दिवे, धने, कुंकू, बतासे अशा सर्व वस्तू आपण खरेदी करू शकतो. ह्या आहेत वस्तू आपण खरेदी करायच्या आणि शुभ मानल्या जातात, त्या वस्तू मी सांगितल्या आहेत. आणि ज्या काही वस्तू आहेत धनत्रयोदशीच्या दिवशी आपण आणू नयेत त्या वस्तू मी त्यांची नावं सांगते. धनत्रयोदशीच्या दिवशी चाकू, कात्री, विळी, आणखीन आपली पिन, टाचपिन आणि जे धारेच्या वस्तू राहतात त्या वस्तू शक्यतो धनत्रयोदशीच्या दिवशीला खरेदी करू नये, अशुभ मानले जातात. त्या दिवशी शक्यतो या वस्तू घेण्यासाठी टाळावे. आणि ज्या आधीच्या वस्तू आहेत ते नक्कीच तुम्ही घ्या. आणि सोने चांदीपेक्षाही जास्तीत जास्त तुम्ही घरामध्ये या पाच वस्तू आणा. मोठं मीठ, झाडू, हळकुंड आणि कवड्या. कवड्या अत्यंत लक्ष्मीला प्रिय आहेत. हळकुंड आणा, आणखीन कवड्या आणा आणि बतासे आणा. या पाच वस्तू तुम्ही अवश्य आणा, कारण लक्ष्मीला खूप प्रिय आहेत आणि सोने चांदीपेक्षाही या वस्तू खूप महत्त्वाच्या आहेत. आणि साबूत धने ह्या वस्तू तुम्ही नक्कीच खरेदी करा धनतेरसला, खूप शुभ शुभ मानल्या जातात. आणि तुम्हाला हे आजचा आपला ब्लॉग कसा वाटला कसा नाही ते तुम्ही नक्कीच मला कमेंट करून सांगा. आणि कोण्या शहरातून कोण्या गावातून पाहता ते सुद्धा कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा. दिवाळीच्या ॲडव्हान्समध्ये सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा, कारण दिवाळी नेमकंच आता आपली दोन चार दिवसावरच दिवाळी आलेली आहे. त्याकरिता ॲडव्हान्समध्ये सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा दिवाळीच्या मी दिलेल्या आहेत. आजचा आपला धनतेरसचा ब्लॉग होता. चला तर मग बाय, भेटूत अशाच एखाद्या नवीन ब्लॉगमध्ये. चला बाय.